राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. महाराष्ट्रामध्ये यंदा महावृष्टी, महामान्सून 4 महिन्यामध्ये सरासरी 107 ते 112% पाऊस बरसणार आहे. जूनमध्ये 108 ते 112% पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. देशात सरासरी 106% म्हणजेच 870 मिलीमीटर पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. मे महिन्यामध्ये कमी दाबाचे पट्टे आणि 7 पश्चिमी चक्रवातांमुळे अतिवृष्टी झाली. मान्सून आज संपूर्ण राज्य व्यापणार असून 31 मे पर्यंत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता केवळ 500 रुपयांमध्ये शेतीची वाटणी होणार. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. सरकारच्या या निर्णयामुळे दरवर्षी 35 ते 40% रुपयाच्या महसुलामध्ये घट येऊ शकते. मात्र शेतीच्या वाटपपत्राची नोंदणी न केल्यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासामधून सुटका करण्याकरता हा निर्णय घेण्यात आलेला असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेले आहे. जगामधील चौथी मोठी अर्थव्यवस्था ठरलेला भारत दरडोई उत्पन्नामध्ये मात्र मागेच आहे. वैयक्तिक उत्पन्नामध्ये पहिल्या 100 देशातही नसल्याचे चित्र दिसून येत आहे. कोकणामध्ये मुसळधार सुरूच. पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट जारी. NDRFचे पथके दाखल. मोसमी पावसाचा उन्हाळी भात पिकाला फटका बसलेला असून कापणीस तयार पीक भुईसपाट झालेला आहे. लोंब्यांना सुद्धा फुटले कोंब. अतिवृष्टीने राज्यामध्ये 41,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. उन्हाळी पिकांना पावसाचा फटका बसलेला असून यामुळे बळीराजा चिंतेत आहे. खरीप पेरण्यासुद्धा लांबण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पंचनाम्यानंतर मदत देणार असा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा सुरू असून मुख्यमंत्र्यांचे आश्वासन देण्यात आलेले आहे. जिल्हा बँक करणार सोलरला अर्थपुरवठा. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत थेट कर्ज उपलब्ध. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाच्या तडाख्यामध्ये 200 हेक्टरवरील पिके मातीमोल झालेली आहे. भुईमुग, सूर्यफुलासह भाजीपाला शेतीला मोठा फटका बसलेला आहे. वीटभट्टी तसेच शेतीपंपाचे सुद्धा मोठे नुकसान झालेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 3887 हेक्टरवरील बागायती पिके प्रभावित झालेले असून अवकाळीचा फटका बसलेला आहे. कृषी मंत्र्यांकडून पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले आहे. अवकाळी पावसाने आणले जेरीस. तब्बल 15 दिवसांपासून मुक्कामी असलेला अवकाळी मान्सूनची भेट घेऊनच जाणार. उमरगा तालुक्यामध्ये 36,537 शेतकऱ्यांची ॲग्रिस्टेक नोंदणी झालेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांनी नोंदणी करावी, कृषी विभागाचे आवाहन. PM किसान योजनेच्या पुढील हप्त्याबाबत महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता हा जूनमध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पिके कुजण्याच्या अवस्थेमध्ये. पुणे जिल्ह्यातील धरणामध्ये मे महिन्यातच 6.67 TMCने साठा वाढला. सोलापूर जिल्ह्यामधील नीरा व भीमा नदीवरील 13 बंधारे पाण्याखाली आलेले आहेत. मराठवाड्यामध्ये 3 जिल्ह्यातील 13 तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे.
अजून भरपूर. पुढील जून महिन्यात सुद्धा देशामध्ये सरासरीपेक्षा अधिक कोसळधारा, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. राज्यामध्ये पावसाचे आणखी 10 बळी गेले. अकोला जिल्ह्यामध्ये पावसाच्या तडाख्यामध्ये 1132 हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. जिल्हा प्रशासनाचा प्राथमिक अहवाल विभागीय आयुक्तांकडे सादर करण्यात आलेला आहे. जिल्हा सहकारी बँकांचे थकीत कर्ज 16,787 कोटींवरती गेलेले आहे. कर्ज वाटप वाढले, परतफेड संथ. 31 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका. तुमचा सुद्धा मोबाईल हरवला, काळजी नको. राज्यामधील 44,000 नागरिकांना मिळाले मोबाईल परत. देशभरामध्ये 32 लाख मोबाईल ब्लॉक करण्यात आले. केंद्राच्या CEI प्रणालीचा प्रभावी उपयोग. द्राक्ष निर्यातीमधून 1097 कोटी रुपयांचे परकीय चलन. यंदा भाव चांगला मिळाला. 1,56,761 मेगाटन द्राक्ष विदेशी बाजारपेठेमध्ये दाखल. राज्यामधील शेती घरांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. अतिवृष्टीच्या परिस्थितीचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आढावा. विधी व न्याय विभागामध्ये 5223 पदांची निर्मिती, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला मोठा निर्णय. पूरच पूर सर्वदूर. मुसळधार पावसाने अनेक जिल्ह्यांमध्ये पूर, नद्यांचे पाणी पात्राबाहेर, दरडी कोसळून वाहतूक प्रभावित झालेली आहे. द्राक्ष, डाळिंब, कांद्यासह उन्हाळी पिकांचा मोठा चिखल झालेला आहे. सखल भागामध्ये पाणी साचल्यामुळे घरांचे मोठे नुकसान झालेले आहे. तब्बल 37,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून पंचनाम्यांना आजपासून होणार सुरुवात. जूनमध्ये 13 दिवस बँक बंद राहणार आहे. कुठल्या कारणामुळे बँक बंद असणार आहे व कुठल्या तारखेला बंद असणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे बघू शकता. कोसळधार 3 तासांमध्ये 4 इंच पाऊस. अकोल्यातील घरामध्ये, दुकानात सुद्धा पाणी शिरले. रस्ते जलमय, वृक्ष उन्मळून पडले. मोबाईल इंटरनेट सेवेवरती परिणाम झालेले असून जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. बियाणे खरेदीपूर्वी साथी पोर्टलवरती नोंदणी करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी मोठे पाऊल उचलण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यामध्ये यंदा 106% पाऊस, जूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक असणार. पावसाचा मे महिन्यामधील दीर्घकालीन अंदाज जाहीर. जूनमध्ये पडणार 108% पाऊस. खामगाव जिल्ह्यामधील 849 उद्योजकांना संधी उपलब्ध. 1812 रोजगार निर्मिती. PMMFE योजनेअंतर्गत कृषी प्रक्रिया उद्योगांना चालना मिळणार. सूक्ष्म आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राला हातभार लागणार. मलकापूर तालुक्यामध्ये कपाशीचा पेरा हा 3000 हेक्टरने घटणार. सोयाबीन मकाचे क्षेत्र वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली. वादळी वाऱ्यासह धुवाधार पाऊस, पिके उद्ध्वस्त. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2847 हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले. उन्हाळी हंगामामधील मूग, भुईमूग, कांदा व फळबागा, भाजीपालावर्गीय पिकांना बसला मोठा फटका. चिखली तालुक्यामध्ये उन्हाळी पिकांना पावसाचा तडाखा. कांदा बियाणे उन्हाळी पिकांचे झाले मोठे नुकसान. मेहकर तालुक्यामध्ये वादळी पावसाचे थैमान, मुंगाचे झाले मोठे नुकसान. 235 हेक्टरवरील मूग पाण्याखाली गेला. 21 गावांमध्ये 380 पेक्षा अधिक शेतकऱ्यांना बसला मोठा फटका.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणार किसान आर्मी, रविकांत तुपकर यांची घोषणा. सिंदखेड राजामधील शेतकरी एल्गार मेळाव्यामध्ये मोठी घोषणा. खतांबरोबर बियाणे सुद्धा महागले, शेतमालाला मात्र कवडीमोल दर. महागाईने शेतीचे आर्थिक गणित बिघडणार, उत्पादन खर्चामध्ये होणार वाढ, शेतकऱ्यांची चिंता वाढली. शेतातील विद्युत खांब जमीनदोस्त, दुरुस्ती संतगतीने, शेतकरी संतप्त. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा फटका, वाकलेले वीज खांब दुरुस्तीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. कोणत्या नक्षत्राचे वाहन साधणार परफेक्ट टायमिंग, पेरणीसाठी शेतकरी सज्ज, नक्षत्रावरती अधिक भरोसा, अशा प्रकारे असणार आहे यंदाचे नक्षत्र. कृषी पंपांसाठी कॅपॅसिटर आवश्यकच, ऑटोस्विचमुळे वीजचा होतोय खोळंबा. यंदाच्या खरीप हंगामामध्ये हळदीचे क्षेत्र वाढणार, सोयाबीनचे घटणार. मालेगाव तालुक्यातील चित्र, 15% हळदीचे क्षेत्र वाढण्याचा अंदाज. 50% अनुदानावरती शेतकऱ्यांना मिळणार बियाणे. जिल्हा परिषद सेस फंड योजना 2025-26 अंतर्गत शेतकऱ्यांना 50% अनुदानावरती तूर 11.10 क्विंटल, मूग 10.24 क्विंटल, उडीद 10.54 क्विंटल व भुईमूग 157.80 क्विंटल बियाणे वाटप करण्यात येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांनी पंचायत समिती कार्यालयामध्ये आपले अर्ज सादर करावेत. शेततळे कृषी यांत्रिकीकरणासाठी विभागामध्ये 154 कोटी रुपयांचे अनुदान वितरित. नाशिक जिल्ह्यातील 4000 शेतकऱ्यांना होणार लाभ. उन्हाळ्यामध्येच इतके झोडपले, 49 गावांना भूस्खलनाचा धोका. पावसाळ्याची सज्जता, नाशिक जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेकडून आपत्ती निवारणाची तयारी सुरू. सोयाबीन भुईमुंग बियाण्यास मिळणार 100% अनुदान. शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे कृषी विभागाचे आवाहन. शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपन्या किंवा सहकारी संस्थांना मिळणार अनुदान. नाफेड आणि NCCFच्या विलंबामुळे कांदा खरेदी रखडली. शेतकरी संभ्रमामध्ये, शासकीय खरेदी प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह, विलंबाने होणाऱ्या कारभाराबाबत शंका. नांदूर शिंगोटे परिसरामध्ये 220 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून बळीराजा हतबल झालेला आहे. गेल्या आठवड्यामध्ये पावसाची सरासरी वाढली, शेतीचे झाले मोठे नुकसान. 10 वर्षांमध्ये मेमध्ये 4 वेळा भरले गंगापूर 45%. अवकाळीने पावसामुळे धरणामध्ये वाढला साठा. मे हिटचा तडाखा नसल्यामुळे पावसाचे बाष्पीभवन सुद्धा झाले नाही. नाशिककरांना मिळाला मोठा दिलासा. रोहिणी नक्षत्राला झाली सुरुवात. 52 मंडलामध्ये पावसाची दमदार हजेरी. शेतामध्ये पाणी, पिकांचे नुकसान. 34 मंडलामध्ये साधारण तर 5 मंडलामध्ये पडला कमी पाऊस. मंगळवेढा परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसाची दमदार हजेरी. खरीपासाठी 22,877 हेक्टर क्षेत्र बळीराजा पेरणीसाठी सज्ज. बार्शी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून 10 पैकी 6 मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. एका दिवसामध्ये सरासरी 64 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. वादळी वारे, मुसळधार पावसाने केळी पेरूच्या बागांसह कांद्याचे झाले मोठे नुकसान. करमाळा तालुका पावसाचे पाणी फळपिकामध्ये साठून राहिल्याने उत्पन्नावरती होणार मोठा परिणाम. शक्तीपीठ महामार्गात शेतकऱ्यांमधून होतोय विरोध. हरकती दाखल करण्यास पंढरपुरामध्ये गर्दी. नुकसान भरपाई नेमकी किती मिळणार हे अद्यापसुद्धा अस्पष्टच.
सोलापूरमध्ये आर्द्रतेत मोठी वाढ झालेली असून मुसळधार पावसात सुद्धा अंगाला घाम येतोय. 95% पोहोचले, झोप लागत नाही, श्वसनास सुद्धा होऊ शकतो त्रास. 45 लाखांचा निधी हाताशी, पण शिफारसीच गायब. शाळांच्या उदासीनतेचा फटका, जिल्ह्यामध्ये 4,750 शाळा. मराठवाड्यामध्ये अवकाळीचा कहर सुरूच. मराठवाड्यात सर्वाधिक पाऊस धाराशिव जिल्ह्यामध्ये, तर लातूर दुसऱ्या क्रमांकावरती. धाराशिव जिल्ह्याला अतिवृष्टीचा बसला तडाखा. 300 हेक्टरवरील पिकांना बसला फटका. 42 पैकी तब्बल 19 मंडळांमध्ये अतिवृष्टी, नदी नाल्यांना आले पूर. कोटेशन बंद, सौरपंप मिळेना, शेतकऱ्यांची गळचेपी थांबेना. पैसे भरून सुद्धा सौरकृषी पंपाची महिनोमहिने प्रतीक्षा, शेतकऱ्यांमधून नाराजीचे सूर. माहोरा परिसरातील शेतकऱ्यांचा मिरची लागवडीकडे वाढला कल. ठिबक सिंचन आणि मल्चिंगचा अधिक वापर. गेल्या वर्षी मिरचीला चांगला भाव मिळाल्याचा होतोय परिणाम. बापरे, खतांचे दर वाढले. भोकरदन तालुक्यामध्ये 50% खते उपलब्ध. यंदा शेतकऱ्यांना बसणार नाहक आर्थिक भुर्दंड. युरियाची एक बॅग 266 रुपयांनाच मिळणार. आन्वा परिसरातील शेतकरी अद्यापसुद्धा पीक विम्यापासून वंचित. शासनाने सरसकट विम्याची रक्कम देण्याची शेतकरी वर्गामधून होते मागणी. अंबड तालुक्यामधील घरकुलधारक लाभार्थ्यांना मिळणार प्रशासनाकडून 5 ब्रास मोफत वाळू. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत द्यावी, माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्याकडून सूचना. कांदा, मिरची, कोथिंबीर, टरबूज पावसामध्ये भुईसपाट झाले. शिरूर अंतपाड तालुक्यामध्ये जोरदार पावसाने झाले नुकसान. महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी योजनेने हजारो रुग्णांना जीवनदान. जिल्ह्यामध्ये 5 महिन्यात 13,000 रुग्णांनी घेतला लाभ. शासकीयसह 63 संलग्न रुग्णालयामध्ये होतोय उपचार. धाराशिव परिसरामध्ये धुवाधार अवकाळी, 19 मंडळामध्ये अतिवृष्टी, 282 हेक्टरवरील फळपिके झाली उद्ध्वस्त. परळा मंडळामध्ये सर्वाधिक 80.5 मिलीमीटर पाऊस कोसळला. आमदार कैलास पाटील यांनी केली नुकसानीची पाहणी. 2000 हेक्टरवरील फळबागांना बसला फटका. भूम तालुक्यामध्ये अवकाळी पावसाचा धुमाकूळ, शेतशिवार झाले जलमय. खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांनी केलेली अंतर्गत मशागत सुद्धा गेली वाया. मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, 2072 शेतकऱ्यांची पिके मातीमोल. प्रशासनाचा प्राथमिक नजरअंदाज अहवाल. यंदा तरी आर्थिक मदत मिळणार काय? रासायनिक खतांच्या किमतीमध्ये भरघोस वाढ. शेतकरी देत आहे शेणखताला पहिली पसंती. शेतजमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी होते मदत. अंकुरलेले धान पाहून शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आले पाणी. धान खरेदीची समस्या, आंबा पीकही नुकसानग्रस्त. 40 वर्षांपासून घरे बांधून राहणाऱ्या 150 कुटुंबांना अतिक्रमणाची नोटीस. घुग्घुसमध्ये संतापाची लाट. 1300 कुटुंबांना नोटीस देण्यासाठी महसूलच्या हालचाली.
50% अनुदानावरती 1314 क्विंटल बियाणे पीक प्रात्यक्षिकांसाठी मोफत, प्रथम अर्ज करणाऱ्यास प्राधान्य. अन्न व पोषण सुरक्षा अभियानामधून होणार लाभ वाटप. धानोरा परिसरामध्ये धानाला कोंब फुटले, नुकसान झाले, भरपाई मिळणार तरी केव्हा? तहसीलदारांना निवेदन, शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. सालेकसा परिसरामध्ये धानाला शेतातच फुटले अंकुर, नुकसान भरपाई मिळेल तरी केव्हा? शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरवला, नुकसानीचे पंचनामे सुरू. रब्बीमधील धान खरेदी केंद्रावरती पावसाचे संकट, 151 केंद्रांवरती धान खरेदी सुरू, 2,23,000 क्विंटल धान खरेदी. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने सरसकट मदत जाहीर करावी, आनंद चंद्रिकापुरे यांच्याकडून शासनाकडे केली गेली मागणी. श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना मानधन द्या, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनने दिले निवेदन. महाबीज पुरवणार शेतकऱ्यांना मोफत बियाणे, महाडीबीटी पोर्टलवरती करावा लागणार बियाण्यांसाठी अर्ज, 1 हेक्टर क्षेत्रासाठी मिळणार बॅग. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ई-केवायसी चुकली, गेल्या महापुरामधील 2000 शेतकऱ्यांची भरपाई अडकली, प्रशासनाकडे 1 कोटी रुपये पडून त्रुटींमुळे अडकली रक्कम. शेतकऱ्यांनो काळजी करू नका, बियाणे आले. शिरगाव येथील भात संशोधन केंद्रामध्ये बियाणे उपलब्ध आहे. महावितरणच्या रिक्त पदांचा वीज ग्राहकांना शॉक, वादळी पावसाचा बसला फटका. रत्नागिरी जिल्ह्यामधील 414 गावांमध्ये वीज पुरवठा ठप्प. मुक्काम केला पावसाने, शिवार भरले पाण्याने. सांगली जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे द्राक्ष, डाळिंबसह उन्हाळी पिकांचे झाले मोठे नुकसान. 24 तासांमध्ये 14.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पलूस शहराला मुसळधार पावसाने झोडपले, द्राक्ष बागेसह ऊस शेतीचे नुकसान. आंधळी निंबळक दगडी पूल पाण्याखाली गेला, अनेक गावांचा संपर्क तुटला. जळगाव जिल्ह्यामध्ये 2009 नंतर पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये दाखल होणार मान्सून. आगामी 2 दिवसामध्ये येलो अलर्ट जारी. 2 दिवस राहणार पावसाचे, त्यानंतर मात्र पडू शकतो खंड. रब्बीवरती संक्रांतीचे चिन्ह, रोहिणी आली दारामध्ये, बियाणे राहिले दुकानामध्ये. शिरपूर तालुक्यामध्ये सततच्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामाचे वेळापत्रक कोलमडले. साक्री तालुक्यासाठी 3623 मेट्रिक टन खतांचा साठा मंजूर करण्यात आला. कृषी विभागाने केले नियोजन, बियाणे विक्रीसाठी साथी पोर्टल वापरणे आहे बंधनकारक. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.